महाराज, आम्ही आपण आप- आमच्या शिवना हॉस्पिटलला भेट दिल्याबद्दल अ, आम्ही फार आनंदित आहोत आणि तुमचं इथे खूप खूप स्वागत करतो. आणि अ, आम्ही इच्छितो की थोडक्यात तुम्हाला आम्ही आप- आमच्या हॉस्पिटलची माहिती सांगतो.
मी तरी म्हणलं हे कोणतं पेशंट घेऊन आले मला आठवलं.
चला.
सगळं स्टॉफ आला ना.
अ, हे आमचं शिवना हॉस्पिटल आहे. अ, या परिसरात, आमच्या लासूर स्टेशन परिसरात हा अ, म्हणजे सगळ्यात अद्ययावत असं हॉस्पिटल आहे. या महाराज, हा आमचा इमर्जन्सी रूम. इथे आमच्याकडे सगळी इमर्जन्सीमध्ये लागणारे यंत्र आहेत. ते डिफिब्रिलेटर आहे, म्हणजे अ, जे सिरियस पेशंट असतात, अ, उदाहरणार्थ विषबाधा झालेले किंवा मग हार्ट अटॅकचे, तर आपल्या भागातल्या अ, जे गरीब रुग्ण असतात त्यांना या सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो. ते मॉनिटर आहे, अ, ते आम्ही सिरियस पेशंटला लावतो. हा आमचा एक्सरे मशीन आहे. या सगळ्या सुविधा आम्ही पेशंटला मोफत, म्हणजे जे योजनेत बसतात त्यांना मोफत देतो. हा अ, स्त्रियांसाठी असलेला वॉर्ड आहे आणि हा पुरुषांसाठी असलेला वॉर्ड आहे. म्हणजे स्त्री पुरुष दोघांना आम्ही सेपरेट वॉर्ड ठेवलेले आहे.
अशा प्रकारे हे वार्ड आहे, म्हणजे सगळीकडून खिडकी असल्याने हवेशीर वातावरण आणि प्रसन्न असं वातावरण राहतं.
व्यवस्थित वातावरण. वरती जाऊया.
हा आमचा सहा बेडचा I C U आहे. इथे जे गंभीर पेशंट असतात, उदाहरणार्थ विषबाधा, ॲक्सिडेंटचे किंवा सिरियस पेशंट असे आम्ही इथं ठेवतो आणि त्यातले जे महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत येतात त्यांना मोफत उपचार करून देतो. आमच्याकडे हा एक अत्याधुनिक असा व्हेंटिलेटर आहे, जे खूप जास्त सिरियस पेशंट असतात त्यांना आम्ही यावर घेऊन आणि गरज असल्यास त्यांच्यासोबत जाऊन त्यांना मोठ्या हॉस्पिटलला पोहोचवतो.
अ, हे आमचं अ, अत्याधुनिक सुविधा असलेलं ऑपरेशन थिएटर आहे. अ, इथे आम्ही अ, ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत जे ऑपरेशन येतात ते मोफत करून देतो, जसे की मुतखडा असे ऑपरेशन आम्ही याच्यात करून देतो आणि पेशंटला योग्य दरात सर्व उपचार येथे आम्ही करतो. आपल्या भागात अ, अशा शस्त्रक्रिया आमच्याच हॉस्पिटलला होतात आणि पेशंटचा प्रतिसाद पण खूप चांगला आहे आम्हाला.
साहेब, तुम्ही दवाखान्याच्याबद्दल, औषधाच्याबद्दल, ऑपरेशनच्याबद्दल सर्व माहिती शंकर स्वामी यूट्यूबला दिली, त्याबद्दल आश्रमाच्या वतीनं धन्यवाद.
अ, आपण भेट दिल्याबद्दल मी आपणास अ, धन्यवाद देतो महाराज.
चालू चालू.